नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्नांची ही सिरीज चालू आहे. आतापर्यंत आपण 18 HOTS प्रश्न बघितलेत की जे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले होते आणि येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतायत, असे आपण आतापर्यंत 18 HOTS प्रश्न बघितलेत. आज आपण 19 नंबरचा जो HOTS प्रश्न बघतोय तो वर्गसमीकरणे या प्रकरणातला आहे. 4 मार्कांना येऊ शकतो, खूप महत्वाचा आहे. ओके, आधीचे जर तुम्ही प्रश्न नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आधीचे प्रश्न बघून घ्या. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला आणखी सांगायच्यात की आपला ॲप आपण एक नवीन तयार केलेला आहे ज्याचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीचाच ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीचा आपला जो ॲप आहे तो ॲप डाउनलोड करा आणि त्यावरती एक कोर्स बनवलेला आहे दहावी गणित भाग 1 आणि 2चा विद्यार्थ्यांसाठी. तो जो कोर्स आहे तो तुम्ही परचेस करून त्यावरती गणिताच्या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा आहे, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. दोन महत्त्वाच्या लिंक आहेत, व्हॉट्सअपची लिंक आणि त्याचबरोबर आपल्या ॲपची लिंक. ओके, तर जाऊयात मित्रांनो पुढे, आपण गणित बघूयात. प्रत्यक्षात हे जे गणित आपल्याला या ठिकाणी दिसतंय शाब्दिक गणित आहे मित्रांनो. शाब्दिक गणित सोडवताना बघा बरीचशी अडचण आहे की हे जे गणित आहे तर हे वर्गसमीकरणे प्रकरणातलं गणित आहे. तर गणित समजून घेताना सगळ्यात अगोदर हा जो प्रश्न आहे तो आपण संपूर्ण जो प्रश्न आहे तो नीट वाचला पाहिजे, व्यवस्थित वाचला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं आपण की प्रश्न नीट वाचत नाही, प्रश्न नीट समजून घेत नाही आणि त्यामुळे गडबड होते. प्रश्न वाचायचा, हळूहळू वाचायचा, वेळ घ्यायचा आहे. ओके, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, एकदम रिलॅक्समध्ये वाचायचं आहे. ओके, आणि वाचल्यानंतर हळूहळू समीकरण तयार करायचं आहे. आता या ठिकाणी काय दिलंय, कासम यांचा मातीची भांडी बनवण्याचा कुटीर उद्योग आहे. ठीक आहे, आता याचा काय, याच्यामधून आपल्याला काय मिळणार नाही बाबा, याचा मातीची भांडी बनवण्याचा कुटीर उद्योग आहे, याच्यातून चला आपल्याला काय समीकरण मिळत नाही. आता बघा, ते दररोज ठराविक संख्ये एवढी भांडी तयार करतात. आता बघा, ठराविक संख्ये एवढी भांडी तयार करतात. आता ते रोज किती भांडी तयार करतात मला माहिती नाही. तर दररोज ते ठराविक एकच, म्हणजे 10 जर भांडी बनवत असतील तर रोज 10-10 भांडी बनवतात, 20 बनवत असतील तर रोज 20 20 20 20, एक ठराविक आकडा आहे की ज्या आकड्याची ती भांडी बनवतात, एक ठराविक आकडा आहे तशी ती भांडी बनवतात. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य, निर्मिती मूल्य म्हणजे काय, ते भांडं तयार करण्यासाठी लागणारे पैसे, म्हणजे एक भांडं तयार करायला किती रुपये लागतात ते एक निर्मिती मूल्य आहे. ते निर्मिती मूल्य काय, तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येची 10 पट अधिक 40 रुपये आहे बरं का, निर्मिती मूल्य. आता समजा जर का भांडी जर एक्स बनत असतील बरं का, भांडी समजा जर ते एक्स बनवत असतील, एक्स भांडी बनवतात, तर त्या भांड्याचं निर्मिती मूल्य किती, निर्मिती मूल्य बरं का, निर्मिती मूल्य जे आहे ते निर्मिती मूल्य किती असणार आहे की बाबा निर्मिती मूल्य काय सांगितलंय, तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येची 10 पट, म्हणजे एक्स भांडी करतात तयार त्याची 10 पट म्हणजे 10x अधिक 40 रुपये, अधिक 40 रुपये एवढं निर्मिती मूल्य आहे. त्यांनी एकूण भांडी बनवले 10 आणि निर्मिती मूल्य 10x अधिक 40 एवढं आहे. ओके, आता जर एका दिवसाच्या भांड्याचे निर्मिती मूल्य म्हणजे एक दिवस आहे, एका दिवसामध्ये जेवढी काही भांडी बनवली जातात त्याचं जे निर्मिती मूल्य आहे 600 रुपये. आता हे बघा, हे एका भांड्याचं निर्मिती मूल्य एवढं, बरोबर एवढं. आणि आता हे 600 रुपये किती भांड्यांचं निर्मिती मूल्य आहे, जेवढी भांडी एका दिवसात बनतात म्हणजे एक्स एवढी भांडी एका दिवसात बनतात त्याचं निर्मिती मूल्य 600. म्हणजे निर्मिती मूल्य एकूण सगळ्या भांड्यांचं निर्मिती मूल्य काय, हे एका भांड्याचं निर्मिती मूल्य एकूण गुणिले एकूण भांड्यांची संख्या एक्स, या दोघांचा गुणाकार केला की तो 600 आपल्याला मिळतो. बघा आता आपण व्यवस्थित या ठिकाणी लिहूयात. बघा या ठिकाणी आपण काय लिहू की ते दररोज ठराविक संख्ये एवढी भांडी तयार करतात. तर आपल्याला काय सांगितलंय, प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य व एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या. आता इथं आपण काय करू, भांड्यांची संख्या, एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या जी आहे ती संख्या आपण काय करू, एक्स मानू, एक्स मानू. ओके, आता दुसरी गोष्ट, एका भांड्याचे निर्मिती मूल्य, एका भांड्याचे निर्मिती मूल्य, भांड्याचे निर्मिती मूल्य, ओके, निर्मिती मूल्य म्हणजे हे भांड तयार करायला किती रुपये लागतात ते आपण या ठिकाणी लिहूयात. निर्मिती मूल्य बरोबर काय बाबा, निर्मिती मूल्य काय सांगितलंय की प्रत्येक भांड्याचं निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येची 10 पट, एकूण भांडी 10x केलेत म्हणजे ते त्याची 10 पट म्हणजे 10x अधिक 40 रुपये आहे. एवढे पैसे काय लागतात की बाबा एक भांड तयार करायला एवढे पैसे लागतात. ओके, आता पुढचा मुद्दा काय दिलाय की जर एका दिवसातील भांड्यांचे निर्मिती मूल्य, बरं का, इथं काय दिलं आता, एका दिवसातील भांड्याचे निर्मिती मूल्य, भांड्यांचे निर्मिती मूल्य, बरं का, निर्मिती मूल्य, निर्मिती मूल्य ते किती दिलं या ठिकाणी बाबा, 600 रुपये दिलेलं आहे. हे निर्मिती मूल्य आपल्याला दिले बरोबर 600 रुपये. म्हणजे एका दिवसामध्ये जेवढी भांडी बनवली जातात त्याचं निर्मिती मूल्य 600 रुपये. म्हणजे काय बाबा, बघा म्हणजे जेवढी भांडी बनवली जातात, उदाहरणार्थ आता ही एक्स एवढी भांडी बनवली जातात. ओके, भांडी किती बनवली जातात, एक्स. आता एकूण सगळ्या भांड्यांचं निर्मिती मूल्य म्हणजे जेवढी काही भांडी आहेत ती सगळी भांडी तयार करायला किती रुपये लागतात, तर ते कसं काढणार आपण, भांड्यांची एकूण संख्या काढणार बाबा किती आहे आणि गुणिले एका भांड्याला किती खर्च लागतो, तर 10x अधिक 40, हा जो गुणाकार आहे तो असणार आहे 600. म्हणजे एक भांड्यांची संख्या, एकूण भांड्यांची संख्या एका दिवसामध्ये एक्स भांडी बनवली जातात आणि एक भांडा खर्च करायला किती, 10x अधिक 40 एवढा खर्च होतो, तर ते एकूण किती 600 रुपये होतात. म्हणजे एका दिवसामध्ये जेवढी भांडी बनवली जातात ती भांडी बनवण्याचा जो खर्च आहे तो 600 रुपये. आणि तो खर्च म्हणजे काय, एकूण बनणारी भांडी गुणिले एका भांड्याचा खर्च. ओके, आता इथं कॅल्क्युलेशन करून बघा, x गुणिले 10x, 10x चा वर्ग अधिक x गुणिले 40, 40x, 600 अधिक इकडे आले वजा 600 बरोबर 0. आता काय करू, 10 40 600 सगळ्यांना 10 ने भाग जाऊ शकतो. मग 10 ने भाग लावला 10 1 10 अधिक 10 चौक 40 म्हणून 4x आणि वजा 600 ला जर का 10 ने भाग लावला तर किती राहिलं 60. हे झालं आपलं एक समीकरण बरोबर 0. म्हणजे x वर्ग अधिक 4x वजा 60 बरोबर 0. आता हे समीकरण सोडवून आपल्याला x ची किंमत काढायची, जी x ची किंमत काढू ते आपलं उत्तर. बघ आता इथं शेवटी 60 आहे, म्हणजे मला गुणाकार किती पाहिजे, 60 पाहिजे.
60 गुणाकार कोणाचा येतो? 10 सक 60, 15 चौक 60, 20 त्रिक 60, 30 दुने 60, अशा प्रकारे बऱ्याच संख्यांचा गुणाकार येईल. आता याच्यातून एकच संख्या निवडायची. कुठली संख्या निवडायची बाबा? की ज्यांची वजाबाकी 4 आहे. आता वजाबाकी 4 कोणाची? 10 आणि 6ची. म्हणजे मला 10x आणि 6x घ्यायचा आहे, कारण यांची वजाबाकी येते 4. आता यांची वजाबाकी होते म्हणजे यांना चिन्ह कुठली द्यायची? एकाला अधिक एकाला वजा. आता कोणाला अधिक कोणाला वजा द्यायचं? मोठ्या संख्येला 4x च्या अगोदर अधिक आहे म्हणून अधिक मोठ्या संख्येला, वजाचं लहान संख्येला. ओके, आता हे वर्ग समीकरण सूत्र पद्धतीने सोडवलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. बघा इथं काय होईल आपल्याकडे बाबा, x वर्ग अधिक 10x वजा 6x वजा 60 बरोबर 0. आता हे दोघं याच्यातून कॉमन काढू. या दोघांमधून काय कॉमन निघेल? एक्स. एक्स कॉमन निघाला, मग एक्स वर्गाचा एक्स राहिला, 10x चा एक्स बाहेर फक्त राहिले 10. 6 आणि 60 6च्या पाड्यात येतात. वजा 6 कॉमन काढलं, 6x मधले 6 बाहेर आले, फक्त राहिले एक्स. या वजाचं झालं अधिक, आणि 6 10 60 म्हणून 10 बरोबर 0. एक्स अधिक 10, एक्स अधिक 10 दोन वेळा आहे, त्यांना एकदा लिहू. ठीक आहे, एक्स अधिक 10 दोन वेळा आहे, त्यांना एकदा लिहूयात आपण. बघा एक्स अधिक 10 एकदा लिहू आणि दुसरीकडं एक्स वजा 6 लिहू बरोबर 0. आता इथं आपल्याला दोन उत्तरं मिळतील. बघा एक आहे एक्स अधिक 10 बरोबर 0 किंवा एक आहे एक्स वजा 6 बरोबर 0. ठीक आहे, आता एक्स बरोबर अधिक 10 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 10 झाले, किंवा आपल्याकडे एक्स बरोबर वजा 6 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 6. आता बघा भांड्यांची जी काही संख्या असेल ती वजामध्ये नसणार आहे, निगेटिव्ह मध्ये नसणार आहे, ती पॉझिटिव्ह मध्ये असणार. म्हणून आपण एक्स बरोबर काय घेऊ? अधिक 6 घेऊ. मग एक्स बरोबर 6 घेतलं तर भांड्यांची संख्या किती झाली? आता दोन गोष्टी आपल्याला काढायच्यात. पहिली गोष्ट भांड्यांची संख्या. भांड्यांची संख्या आपल्याला विचारले बाबा किती आहे बाबा भांड्यांची संख्या. भांड्यांची संख्या म्हणजे किती बाबा? एक्स बरोबर 6. भांड्यांची संख्या म्हणजे एका दिवसात तयार होणार आहे. काय सांगितलंय तर प्रत्येक भांड्याचं निर्मिती मूल्य आणि एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या. एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या 6, म्हणजे तो दिवसाला 6 इतकी 6 भांडी बनवतो. ओके, आता दुसरा मुद्दा काय बाबा? एका भांड्याचे निर्मिती मूल्य. एका भांड्याचे निर्मिती मूल्य, भांड्याचे निर्मिती मूल्य म्हणजे एक भांड तयार करायला किती पैसे लागतात, निर्मिती मूल्य. ओके, आता एका भांड्याचं निर्मिती मूल्य काय बाबा आपल्याला दिलंय की आपण म्हटलंय 10x अधिक 40, 10x अधिक 40, 10 गुणिले x ची किंमत 6 अधिक 40, कारण x ची किंमत 6 आहे. 10 सक 60 अधिक 40, 60 अधिक 40 किती झाले? 100 रुपये. म्हणजे एक भांड तयार करायला 100 रुपये इतका खर्च होतो. अशा प्रकारे हा जो काही प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. ओके, मी बाजूला होतोय, याला पॉज करून तुम्ही लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट वगैरे जमत असेल तर काढू शकता. ठीक आहे, येस.
यस, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण HOTS प्रश्न क्रमांक 19 बघितलाय. लवकरच आपण उद्याच्या किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये HOTS प्रश्न क्रमांक 20 आपण बघूयात. ओके, तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू, पण जाता जाता मी पुन्हा एकदा एक रिक्वेस्ट करतो मित्रांनो, आपला ॲप आहे Creative Math Marathi. हा ॲप जर तुम्ही अजूनपर्यंत डाउनलोड केला नसेल तर प्ले स्टोअरला जा आणि लगेच ॲप डाउनलोड करा. आणि ॲप डाउनलोड केल्यासोबत एक कोर्स त्याच्यामध्ये आपण बनवलेला आहे गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट प्रश्नांचा, तो कोर्स एकदा बघून घ्या. धन्यवाद, बाय.